राजरत्न साहेब, आज माजलगावला या ठिकाणी तुम्ही आणि जरांगे पाटील एक कार्यक्रम आयोजित केला होता.
हो हो.
पण आज पाटलांची तब्येत बरोबर नाही, पाटील हॉस्पिटलमध्ये आहेत.
हो.
मग त्यामुळे तुम्हाला एकट्यालाच आज या ठिकाणी जे आहे कार्यक्रमाला यावं लागतं.
यावं लागलं. हो. मी सकाळी दादांची भेटही घेऊन आलो. दादा म्हणाले मी फोनवर मेसेज देईन, तुम्ही फोन लावून द्या. आणि दादांचं उपोषणापूर्वीच ही तारीख घेऊन ठेवली होती आणि मग दादांनी उपोषण डिक्लेअर केलं आणि त्यातही मला वाटतं सगळ्यात जास्त त्यांचं शारीरिक खच्चीकरण या उपोषणामध्ये झालं. कारण जे आकडे मी बघत होतो, त्यांची शुगर लेवल, त्यांचं ब्लड प्रेशर लेवल जितकं खाली आलं होतं हे खूप भयानक होतं. आणि म्हणून आज त्यांना रिकवर होण्यासाठी बराच वेळ लागणार आहे. आणि डॉक्टरांनी जेव्हा आवाहन केलं की जास्त लोक येऊ नका भेटायला, म्हणून आज आम्ही विचार केला की दादांना भेटूया. आज दादांना बघून बरं वाटलं की आज पुन्हा एक थोडी ऊर्जा त्यांच्यामध्ये आहे, परंतु आजही थोडा विकनेस आहे. म्हणून दादांना सांगितलं की काही दिवसानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी मराठा बौद्ध ऐक्य परिषदेच्या माध्यमातून आज इथे आम्ही आयोजित केली होती, आरक्षण हक्क परिषद आयोजित केली होती, ती संपूर्ण महाराष्ट्रभर आता येणाऱ्या काळात आम्ही दोघं आणि दोघंच नाही तर मुस्लिम प्रतिनिधीही आमच्यासोबत असतील, अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर येणाऱ्या कालखंडामध्ये खरा महाराष्ट्र उभा राहिलेला तुम्हाला दिसेल, ज्याच्यामध्ये मराठा, बौद्ध, मुस्लिम आणि सगळी माळी समाज असतील, OBCसही काही लोक मराठा आणि OBC वाद लावून देण्याचा काम करतायत, परंतु अंतर्गत मराठा, OBC हे सगळे एकत्रितच आहेत आणि कुठेही विरोध आम्हालाही दिसला नाही आणि म्हणून तो एक खरा महाराष्ट्रही येणाऱ्या काळात बघायला मिळेल.
आज या ठिकाणी जरांगे पाटील जरी उपस्थित नसतील, त्यांचे प्रतिनिधी म्हणू शकत नाहीत, पण आज या ठिकाणी मराठा मावळे सर्वच या ठिकाणी आज तुम्ही येणार म्हणून सर्व मराठा मावळे, पाटलांचे जे मावळे आहेत या ठिकाणी आज तुमच्या स्वागताला माजलगावमध्ये उपस्थित आहेत.
हो हो. हो. मी सकाळी दादांना तेच म्हणालो, दादा तुमच्यामुळे म्हणजे कालपर्यंत आम्हाला बौद्ध बांधव रस्त्या रस्त्याने स्वागत करायला थांबायचंय. मी आज दादांना म्हणालो, दादा आज तुमच्यामुळे मराठा बांधवही गावागावाला येऊन थांबू लागले. तर म्हणून मी म्हणालो दादांमुळे खूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र होता, बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासाठी जे चित्र बघितलं होतं ते आज मनोजदादा जरांगेंमुळे आज ते ग्राउंड लेवलला आम्हाला बघायला मिळतं. आणि म्हणून मला म्हणजे आज या घरामध्ये येत असताना मला बाबासाहेबांची एक जीवनातलं ती घटना आठवली की बाबासाहेब आंबेडकर पत्राची जेव्हा करस्पॉन्डन्स पत्र लिहायचे तर सुरुवात जय शिवराय जय भवानीने करायचे. आणि आज मला पुन्हा ते दिवस आठवले की बाबासाहेबांची खरी मुमेंट, कारण आम्ही गाडीमध्ये सुंदर अण्णांसोबत सांगायचो की अण्णा आमच्या पॉलिटिशियन्सने बाबासाहेबांना एका जातीपुरतं मर्यादित ठेवायचं काम केलं आणि आज त्याच्यातनं बाबासाहेबांना आपण मुक्त करत आहोत. आणि आज माझ्यासोबत बघाल तर आज आमचे सन्नी डिसोजा म्हणून आहेत, ते आमचे नॅशनल लेवलला कार्यकर्ते आहेत. सुंदर अण्णा नायडू आहे, तेही नॅशनल लेवलला आमचे कमिटीमध्ये आहेत. म्हणून बाबासाहेबांना जो भारत अपेक्षित होता त्या भारताचं प्रतिबिंब आज आम्ही त्या आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये केलं आहे.
श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे, फक्त मराठ्यांचा नाही तर पाटलांनी सांगितलं सर्व गरजवंतांचा.
नक्कीच.
आणि जवळपास 1 कोटीच्या जवळजवळ पब्लिक त्या ठिकाणी येईल, त्या ठिकाणी तुमची उपस्थिती असणार आहे का?
हो, नक्कीच. मी दादांनी मला आमंत्रण दिलं किंवा नाही दिलं तरी मी दादांच्या सोबत असणारच आहे. आणि केवळ मीच नाही, आम्ही त्या पद्धतीने आव्हान संपूर्ण बौद्ध आणि अनुसूचित जातीच्याही लोकांना आम्ही करणार आहोत की हा केवळ दसरा मेळावा नाही आहे, हा आमच्या हक्काचा अधिकाराचा मेळावा म्हणून आपल्याला त्या पद्धतीने सगळ्यांना तिथे यायचं आहे.
घरी आहेत, घरी आमच्या.
आणि जी काही भूमिका आम्ही मागेच माझ्या इन्स्टाला लाईव्ह करून सांगितलंय की दादांची जी काही भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही पाठीमागे राहणारच आहोत.
नाही नाही, 2 मिनिटात झालं झालं झालं, 2 मिनिटात गाडीत बसायला. हो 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 हो.
धन्यवाद.